आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते श्रीहरिभक्त परायण समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्याबाबत. इंदोरीकर महाराज यांचा चाहता वर्ग, तरुण वर्ग हा खूप मोठ्या संख्येने आहे आणि त्यांच्या कीर्तनाला हजारो लाखोच्या संख्येने त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी जातात. 100-100 किलोमीटरचा प्रवास करतात. त्यांचे दोन शब्द ऐकण्यासाठी उत्सुकता लाभलेली त्यांचा चाहते वर्ग हा महाराष्ट्रामध्ये कमी नाही आणि निवृत्ती महाराज देशमुख यांच्या कीर्तनाची चाहूल या संपूर्ण महाराष्ट्राला लागलेली आहे आणि त्यांचा चाहते वर्ग खूप आहे. इंदोरीकर महाराज समाज प्रबोधनकार यांनी समाजामध्ये त्यांची एक वेगळी छाप निर्माण केली आणि संपूर्ण महाराजातील मुकुटमणी ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजे निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर, ज्यांना उपाधी आहे की समाज प्रबोधनकार. आपल्या सर्वांना माहितीच आहे निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्याबाबत जे 2 दिवसापासून घडामोडी चालत होत्या, त्यांच्या मुलीचा साखरपुडा झाला आणि त्यानंतर इंदोरीकर महाराज यांनी खूप मोठं उचललं टोकाचं पाऊल आणि आज संपूर्ण महाराष्ट्र पोरका होण्याच्या मार्गावरती आहे. निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्याबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी एक धक्कादायक बातमी समोर येते आणि निवृत्ती महाराज देशमुख यांच्या भक्त परिवारावरती, त्यांच्या चाहते वर्गावरती हा सर्वात मोठा मोठा दुःखाचा डोंगर कोसळला म्हणायला हरकत नाही. कारण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या कीर्तनाशिवाय कोणीही राहू शकत नाही आणि निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर त्यांनी जर आज हे पाऊल उचललं नसतं तर आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण त्यांच्या चाहते वर्गामध्ये आज अजून कुठेतरी उत्सुकता लाभली असती. जरी त्यांना ट्रोल केलं असेल, जरी त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यावरून त्यांना वाईट कमेंट केल्या असतील, जरी त्यांच्या साखरपुड्याच्या या मुलीच्या कार्यक्रमावरून जरी त्यांच्यावर विरोधात्मक बातम्या लोकांनी तयार केल्या असल्या तरी निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांनी हे पाऊल उचलायला नको पाहिजे होतं आणि त्यांच्या बोलण्यातून त्यांनी एक क्लिप देखील व्हायरल करण्याचं सोडण्याचं ठरवलेलं आहे. आणि आताच्या क्षणाची जी सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांनी एक शेवटचा निर्णय हा घेतलेला आहे आणि शेवटचा निरोप देण्याचं ठरवलेलं आहे. निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांनी त्यांच्या मुलीच्या कपड्यावरून आणि त्यांच्या घरच्या फॅमिलीवर जे ट्रोल करण्यात आलं, जे वाईट कमेंट करण्यात आल्या, जे साखरपुड्यावरून जे काही घाणघाण कमेंट करण्यात आले, यावर निवृत्ती महाराज देशमुख यांचं अंतःकरण हे तुटलेलं आहे आणि निवृत्ती महाराज देशमुख यांनी भावूक होऊन दुःखी अंतःकरणातून वाईट एक खूप मोठी खंत व्यक्त केली समाजाविषयी. मी 35 वर्ष आज समाजासाठी माझा देह झिजवला, डांबरावरती, डांबरी रोडवरती झोपलो, डांबरी रोडवरतीच खाल्लं, समाजासाठी जीवाचं रान केलं आणि समाजाने मला काय दिलं? शिव्या. याबद्दल निवृत्ती महाराज देशमुख यांनी खूप मोठं पाऊल उचललं. तेच आपण विशाल महाराज खोले, जे की पिंगळा ज्यांनी गायला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला, विशाल महाराज खोले यांनी निवृत्ती महाराज देशमुख यांच्या निर्णयावरती भावनिक स्टेटमेंट दिलं, ते आपण ऐकूया.
लाईव्ह येतोय त्याचं कारण एक असं आहे, काही वेळापूर्वी आदरणीय निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांची क्लिप ऐकली आणि बोलताना ते प्रचंड उद्विग्न होते. एका कीर्तनामधून जो काही दिवसापूर्वी त्यांच्या मुलीचा साखरपुडा झाला आणि त्या साखरपुड्यावरून जे काही समाज माध्यमांनी काही विशिष्ट लोकांनी त्यांना ट्रोल करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरून ते प्रचंड उद्विग्न कालच्या क्लिपमधून बोलताना दिसले. आणि त्यांनी त्यात एक वाक्य असं वापरलं की मी <clears throat> एक 2-3 दिवसामध्ये क्लिप टाकणार आहे आणि माझा निर्णय कळून मी थांबणार आहे. म्हणजे इंदोरीकरने आता फेटा बांधू नये असाही त्याच्यात त्यांनी उल्लेख केला. अत्यंत मला व्यक्तिगतरित्या वैयक्तिकरित्या प्रचंड वेदना ते क्लिप ऐकून झाल्या. महाराष्ट्रामध्ये इंदोरीकर महाराजांची तुफान ताकद आहे. आजही मला असं वाटतं इतका समाज गोळा करण्याची इंदोरीकरांना सोडून कोणालाही ते शक्य या जन्मात तरी नाहीये. त्यांच्या नावावर जी गर्दी, जो समाज, जो चाहता वर्ग त्यांनी आयुष्याच्या 30-35 वर्षात गोळा केला, सतत 3-3.5 दशकं झाली ती फिरताय आणि वारकरी संप्रदायाच्या या जडणघडणीमध्ये खूप मोठं मोलाचं योगदान, सिंहाचा वाटा आदरणीय इंदोरीकर महाराजांचा आहे. आणि महाराजांनी एकदम तडकाफडकी असं बोलणं <clears throat> मला ते काही आवडलेलं नाही. मी इंदोरीकर महाराजांनाही व्यक्तिगत फोन करून बोलणार आहे आणि निश्चितच त्यांना आपण सगळेच म्हणूया की तुम्ही या ट्रोल करणाऱ्यांमुळं किंवा या चुकीच्या कॉमेंट्स करणाऱ्यांमुळं कोणाचाही असा कोणताही निर्णय कोणामुळे घेऊ नका. मी स्वतः भावनिक झालोय ती क्लिप.
संगमनेर येथील वसंत लॉज या ठिकाणी श्रीहरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या मुलीचा हा साखरपुडा पार पाडण्यात आला आणि या साखरपुड्यावरूनच नेटकऱ्यांनी सोशल मीडियावरती इंदोरीकर महाराज यांना ट्रोल केलं, जे की दुःखद आहे. आणि ट्रोल करत असताना सामाजिक सलोखा न बाळगता इंदोरीकर महाराज आणि इंदोरीकर महाराज यांच्या परिवारावरती ट्रोल करण्यात आलं. त्यामध्ये ड्रेसिंग असेल, साखरपुड्यामधील कार्यक्रमामधील रूपरेषा असेल, निवृत्ती महाराज देशमुख यांनी सुंदर आणि एकदम साध्या पद्धतीने साखरपुडा पार पाडला आपल्या एकुलत्या एका मुलीचा. परंतु नेटकऱ्यांनी इंदोरीकर महाराज यांच्या वक्तव्याचा गैरअर्थ काढला आणि त्यांना ट्रोल करायला सुरुवात केली. याच ट्रोलिंगमध्ये निवृत्ती महाराज देशमुख यांना ट्रोल करण्यामध्ये कमेंटमध्ये विचारण्यात आलं की मुलींचे लग्न साधे करा, कपड्यावरून, वाही खर्चावरून त्यांना जाब विचारण्यात आला. इंदोरीकर महाराजांचं म्हणणं वेगळंच होतं की ऋण काढून सण करू नका. आता ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांनी करायला हरकत नाही, परंतु तो समाजामध्ये ज्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे त्यांच्यासाठी त्यांचं स्टेटमेंट होतं आणि प्रामाणिक होतं. नेटकऱ्यांनी त्याचा गैरवापर केला आणि इंदोरीकर महाराज यांना ट्रोल करण्यात आलं. यावर इंदोरीकर महाराज यांनी दुःख व्यक्त करत असताना, एक खंत व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं आणि त्यामध्ये इंदोरीकर महाराज जे बोलले ते खूप धक्कादायक होतं. आणि इंदोरीकर महाराजांनी स्पष्ट सांगितलं की मी आता कीर्तन सोडून देत आहे, मी आता कीर्तन करणार नाही, मी माझा आता फेटा ठेवतोय. ज्या समाजासाठी मी जीवाचं रान केलं तोच समाज आज मला शिव्या देत असेल, माझ्या समाजावरती बोलत असेल, माझ्या घरावरती बोलत असेल, माझ्या घरातील माझ्या बहिणीवरती समाज बोलत असेल, तर इंदोरीकरने आता ओळखून घ्यावं की तू आता कीर्तन करणं बंद करायला पाहिजे. मी 2 दिवसात निर्णय घेणार आहे आणि मी एक क्लिप देखील सोडील आणि मी आता कीर्तन करणार नाही, असा दुःखद भावनेतून इंदोरीकर महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून ही खंत व्यक्त केली. आणि याच बातमीवरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायामध्ये चर्चेला उधाण आलं. इंदोरीकर महाराज एक प्रामाणिक व्यक्तिमत्व, निश्चळ पाण्यासारखा स्वभाव. आज इंदोरीकर महाराजांवरती जर असे प्रश्नचिन्ह समाज निर्माण करत असेल, नेटकरी निर्माण करत असतील, तर हे दुःखदच आहे. इंदोरीकर महाराजांची संप्रदायाला खूप मोठी गरज आहे. 30-35 वर्षाचं योगदान आहे. यावरती अनेक महाराजांनी आपली आपली प्रतिक्रिया भावनात्मक होऊन दिलेली आपण पाहिली आणि पाहतोय. नक्कीच यामध्ये आपली देखील प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटेला प्रेस करा. इंदोरीकर महाराजांना आपल्या चॅनलतर्फे देखील विनंती असेल की लोकांच्या काही तुरळक लोकांचा विचार करून हा एवढा मोठा निर्णय घेऊ नका. समाजासाठी आपलं योगदान खूप मूल्यवान आहे, मोलवान आहे. कीर्तन बंद करू नका. रामकृष्ण हरी. धन्यवाद.